नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवड केलेली आहे. मात्र गेल्या मे महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे आणि ह्या सतत पावसामध्ये टोमॅटोचं नियोजन करणं सर्वांना जिकरीचं झालेलं आहे. तर ह्या वातावरणामध्ये, ढगाळ वातावरणामध्ये बरेचसे शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं मारत असतात. जमिनीतून वेगवेगळ्या प्रकारचे स्टिम्युलंट, काही मुळीसाठी, कार्बन अपटेकसाठी देत आहेत. बरेचसे शेतकरी जेव्हा बुरशीनाशके फवारतात किंवा काही कीटकनाशके फवारतात, मित्रांनो, ब बुरशीनाशके आपण फक्त कुठेतरी यूट्यूब चॅनल बघितला, कुठंतरी शेजारच्या शेतकऱ्याचं ऐकलं किंवा कोणीतरी आपल्या प्लॉटवर कुठला तरी कंपनी प्रतिनिधी येतो आणि तो आपल्याला लिहून देतो की प्रत्येक बुरशीनाशकाचं कार्य हे वेगवेगळं असतं आणि स्टेज पण वेगवेगळी असते. म्हणून वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळे बुरशीनाशकं, त्याचबरोबर आपल्या पिकावर येणारे वेगवेगळे रोग याची प्रथम निरीक्षण करा आणि मगच बुरशीनाशकांची, कीटकनाशकांची फवारणी करा. काही बुरशीनाशक आहे असे आहे की जे वेगवेगळे न्यूट्रिशन अपटेक करत असतात. काही बुरशीनाशक असे आहे की ते तुमच्या त्या स्टेजला गेल्यानंतर फुलगळ कर होऊन देणार नाही. काही बुरशीनाशक असे आहे की त्या स्टेजला गेल्यानंतर तुम्हाला काही टक्केवारीमध्ये प्लॉट फुगवणीसाठी मदत करण्या करतात. म्हणून अशी बुरशीनाशक आपण विचारपूर्वक केले पाहिजे.
आपण फवारत असणारे बुरशीनाशक व कीटकनाशक हे कुठल्या गटातील आहे, झोल गटातील आहे की स्ट्रोबिलिन गटातील आहे की झॅनप गटातील आहे, याचा विचार आपल्याला नक्कीच करावा लागेल. त्याचबरोबर वातावरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. ढगाळ पाऊस असताना कुठलं बुरशीनाशक घ्या जायला हवं, ते बुरशीनाशक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह की इंडिरेक्टिव्ह कुठल्या प्रकारचं आहे यानुसार आपल्याला त्याची निवड करावीच लागेल. अन्यथा आपण भरमसाठ खर्च करून अपेक्षित असे उत्पादन आपल्याला मिळूच शकत नाही. बरेचसे शेतकरी हे बुरशीनाशक व कीटकनाशक सोबत पावसाळ्यात व इतर हंगामामध्ये सिलिकॉन या अन्नद्रव्याचा वापर करत असतात. मित्रांनो, सिलिकॉन हे वेगवेगळ्या प्रकारचे जरी असले तरीसुद्धा झाड हे पोटॅशियम सिलिकेट, कॅल्शियम सिलिकेट किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड या तीनच फॉर्ममध्ये झाड सिलिकॉन घेत असतं. सिलिकॉन वापरत असताना आपण कुठल्या प्रकारचं सिलिकॉन घेत आहे याचा विचार आपल्याला नक्कीच करायला हवा, अन्यथा त्याचे दुष्परिणाम पण होऊ शकतात.
टोमॅटोचं पान असं रफ झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं आणि पान रफ करण्यासाठी बरेचसे शेतकरी सिलिकॉन घेत असतात. मित्रांनो, सिलिकॉन घेत असताना मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सिलिकॉन असतात. आपल्याला सिलिकॉन फवारल्यानंतर फक्त प्लॉटला ग्रीनरी दिसली म्हणजे आपला प्लॉट खूप चांगला हेल्दी आहे किंवा त्याचे रिझल्ट फार चांगले आले असं नाही. बऱ्याचशा सिलिकॉनचं पी एच हा नऊ दहा असा आहे आणि जेव्हा असे सिलिकॉन आपण वापरतो फवारणी करण्यासाठी त्यावेळेस आपलं इतर औषधा न्यूट्रन होण्याची फार मोठी शक्यता असते. म्हणून ते सिलिकॉन घेताना आपण काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे.